सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता शालिनी इथे घरी आलेली असते आणि मात्र तिच्यासमोर विमल खूपच टेन्शनमध्ये असते. मॅडम, तुमचं काही बोलणं झालं का? तर तेव्हा ती म्हणते हो झालं आहे, आता त्याला कळलं आहे, त्यामुळे तो आता त्याची डिवोर्सची प्रोसेस सुरू करेल. इकडे मात्र जयदीपचे वडील आणि बहीण खुश नसतात, परंतु आता शालिनीच्या बोलण्यावरनं लक्षात येतं की आता जयदीप हा काय तिच्यापासून डिवोर्स घेण्यापासून थांबत नाही, त्यामुळे ते नाराज असतात. तिकडे मात्र आता शालिनी म्हणते की तुम्ही काळजी करू नका, त्यांचा डिवोर्स झाल्यावर आता पाहुणेने तुम्हाला जो शब्द दिला आहे तुम्ही तो शब्द पूर्ण करू शकता. हे ऐकल्यावर मात्र आता विमललाही आनंद होतो. पुढे मात्र पाहुणी ही लाजते आणि आता इकडे शालिनी म्हणते की पाहुणी फार गुणी मुलगी आहे हो. तेव्हा मात्र पाहुणी तिचे आभार मानते आणि ते म्हणते की हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालेलं आहे, आता या घराचं वैभव पण परत येणार असं म्हणून आता शालिनीलाही आनंद होतो. दुसरीकडे आता ते बोलत असताना इथे अधिराज आई म्हणून आवाज देतो. तेवढ्यात आता ती म्हणते राजा, आणि सगळ्यांचं लक्ष दरवाजाकडे जातं, परंतु दरवाजामध्ये अधिराजला बघितल्यावर सगळ्यांना खूप आनंद होतो आणि तेवढ्यातच त्यांच्याबरोबर नित्याला बघितल्यावर मात्र शालिनी, विमल आणि इकडे पाहुणीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ही तुझ्याबरोबर काय करते आहे असं त्याची आई विचारू लागते. तेव्हा मात्र तो सांगू लागतो की ती या घरची सून आहे आणि आता तो तिच्या हातात हात घेतो. तेवढ्यात मात्र सावरी आणि त्याच्या वडिलांना खूप आनंद होतो की तो जो डिवोर्सचा डिसिजन घेतलेला असतो तो त्याने आता फेटाळलेला असतो. इथे मात्र आता दोघांनाही आतमध्ये येताना बघून तिच्या वडिलांना आणि सावरीला आनंद होतो आणि इकडे मात्र शालिनी, विमल आणि पाहुणीला खूप मोठा धक्का बसतो आणि हा काय प्रकार आहे सांगू लागतात. तेव्हा मात्र तो सांगतो की त्या इथून कुठेही जाणार नाही, त्या माझ्या बायको आहे, त्यामुळे ते या घरातच राहणार कायम. आणि हे ऐकल्यामुळे आता त्यांना टेन्शन येतं. त्यामुळे त्याची आई म्हणते हे नक्की काय चाललं आहे, तू असं का करतो आहे? आणि इकडे मात्र आता पाहुणीही विचारू लागते, अरे पण तुम्ही तर डिवोर्स घेणार होतात ना, मग हे मध्येच काय? नक्कीच हिने तुझ्या मनामध्ये काहीतरी भरलं आहे ना आणि काहीतरी डोक्यामध्ये घातलं आहे ना, हिनेच सगळं केलं असणार. तेव्हा मात्र जयदीप पुढे काहीही बोलत नाही, परंतु आता सावनीला आणि तिच्या वडिलांना फारच आनंद होतो आणि जयदीपने सुद्धा त्याचा निर्णय त्याच्या घरच्यांसमोर सांगितलेला असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इथे गोकुळाष्टमीची पूजा सुरू असते आणि तेवढ्यात तिथे शालिनी अचानक नित्यासमोर येते, त्यामुळे नित्या थोडी डचकते आणि त्यावर आता शालिनी म्हणते घाबरलीस ना, घाबरायलाच पाहिजे. तर तेव्हा मात्र तेवढ्यात ती म्हणते की कंसाने किती पण वार केले ना तरी पण कृष्ण हा जन्म घेऊन येतच असतो. तर तेव्हा मात्र ती म्हणते, बघा जरा एकदा मागे. आणि असं म्हणून ती अधिराजला बघते तर अधिराज मात्र एकदम सेम टू सेम जयदीपसारखा तयार झालेला असतो. आणि ते बघून आता शालिनीला खूपच मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर तो शालिनीच्या समोर उभा राहतो आणि तो म्हणतो, आज कृष्णाचा जन्म झालेला आहे आणि माझासुद्धा पुनर्जन्म. हे ऐकून मात्र शालिनीला खूपच मोठा धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती खूपच घाबरते. त्यामुळे आता नित्या तिला म्हणते, घाबरलात ना, घाबरलंच पाहिजे. आणि आता अशाच तऱ्हेने जयदीपला सगळं काही आठवून देण्याची आता नित्यानी जबाबदारी घेतलेली असते आणि आता शालिनीचाही अंत जवळ आलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.